शेतकरी मित्रांनो नमस्कार. अ, आज मी एका टोमॅटोच्या प्लॉटमध्ये उभा आहे. तुम्हाला एक अ, सर्व शेतकऱ्यांना टोमॅटो पिकामध्ये एक भेडसावणाऱ्या समस्येच्या बद्दल मी आज तुम्हाला एक सांगणार आहे की काय होतं की पावसाळी टोमॅटो पिकामध्ये अ, सुरुवातीच्या अवस्थेमध्ये अ, रोपांची वाढ फास्ट होते आणि उंची फक्त वाढते. तर शेतकऱ्यांनी काय करायचं आहे, सुरुवातीच्या अवस्थेमध्ये सुरुवातीला जी येणारी फुलांचा घस आहे जो अशा पद्धतीने तुम्हाला दिसेल, तर हा सुरुवातीचा घस काय करायचा आहे की पूर्ण गड्ड्यातून काढून टाकायचा आहे एकच घस. तर हे केल्यामुळं काय होईल की जी आता हे तुम्हाला दिसतंय की इथं पूर्ण एक शिवडी हा आलेला आहे, तर हा घस सुरुवातीच्या अवस्थेमध्ये तुम्ही खुडल्यानंतर ह्या बाजूने ज्या येणाऱ्या बगल फुटी आहेत त्या चांगल्या प्रकारे येतील आणि फुलांचं सेटिंग चांगल्या प्रकारे होऊन उत्पादनात वाढ होईल. तर शेतकऱ्यांनी एक पावसाळी टोमॅटोमध्ये हा छोटासा बदल करून आपलं उत्पादन वाढवावं. धन्यवाद.